हॅलो, नमस्कार सर्वांना, महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी महाशिवरात्रीची म्हणजे पूजा कशी केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करते आणि त्याआधी दाखवते मी तुम्हाला पूजा कशी मांडलेली आहेत. तर पूर्ण पूजा ही बघा अशा पद्धतीने मी मांडलेली आहेत आणि पूर्ण म्हणजे पूजाची म्हणजे काय काय साहित्य लागणार आहेत आणि कशा पद्धतीने पूजा मांडलेली आहेत आणि कोणता अध्याय मी वाचलेला आहे तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडली तर शेवटपर्यंत नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. तर आता व्हिडिओला सुरुवात करते मी. सगळ्यात आधी सकाळी उठून लवकर आवरून घेतलं आणि त्यानंतर बघा देवपूजा करून घेतली. सगळ्यात आधी देवपूजा करून घेतल्यानंतर पूजा मांडायची होती, त्यामुळे मी साडी घातलेली आहे. तर व्हाईट कलरची साडी घातली आज मी. तर जिथं पूजा मांडायची तिथे छान फरशी पुसून घेतलेली आहे, पाट ठेवलेला आहे, पाटावरती व्हाईट वस्त्र घेतलेलं आहे. इतर वेळी आपण देवपूजेसाठी लाल किंवा पिवळं वस्त्र घेतो, आज मी व्हाईट वस्त्र घेतलेलं आहे सफेद कलरचं. त्यानंतर बघा सगळ्यात आधी गणपती बाप्पांचं अभिषेक केलेला आहे. गणपती बाप्पांना सगळ्यात आधी पूजा करताना गणपती बाप्पाचा अभिषेक केला, त्यांना थोडेसे तांदूळ ठेवून विराजमान केलेलं आहेत. आणि त्यानंतर बघा त्यांना छान अशी माळ घातलेली होती आणि सगळ्यात आधी पूजा करताना गणपती बाप्पांचीच पूजा करायची असते. तर त्यानंतर मग पुढचं म्हणजे त्यानंतर म्हणजे आपले महादेवांची पूजा करायची होती. महादेवांचा अभिषेक करणार होते सगळ्यात आधी. तर महादेवांचा अभिषेक करताना पहिले सगळ्यात आधी शुद्ध पाण्याने मी त्यांना अभिषेक केलेला आहे. शुद्ध जल घेतलेलं होतं आणि त्यानंतर बघा दूध घेतलेलं आहे. दुधाने सुद्धा छान अभिषेक करून घेतलेला आहे. तर दुधाने किंवा जो पण आपण अभिषेक करणार आहोत. त्यानंतर मध घेतलेलं आहे. मध घेतल्यानंतर साखर घेतली आहेत, दही घेतलेलं आहेत. तसं असं पूर्ण प्रकारे म्हणजे पंचामृताचं मी अभिषेक केलेला आहे. तुम्ही एकत्र करूनसुद्धा घेऊ शकतात आणि मी वेगवेगळं वेगवेगळं घेतलं आहे. त्यानंतर बघा हे जे जल आहेत हे केशर जल आहेत. केशर टाकून मी महादेवांचा म्हणजे अभिषेक करणार होती. त्यानंतर परत एकदा शुद्ध पाण्याने छान असा अभिषेक करून घेतला आणि त्यानंतर मस्त फुलांनी त्यांना अभिषेक केलेला होता आणि छान दिसत होतं, अगदी प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर बघा ही पूजा करताना तुम्हाला म्हणजे ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम असा याचा मंत्राचा जप करायचा आहे. मी सुद्धा तोच जप करत होते एकीकडे. त्यानंतर परत ते पाणी काढून घेतलं आणि परत एकदा तुपाने छान असा अभिषेक करून घेतला. परत शुद्ध म्हणजे शुद्ध पाण्याने परत अभिषेक करून घेतला आणि महादेवांची स्थापना करण्याच्या अगोदर मी छान फुलं वाहून घेतलेली होती. फुलांचं छान मस्त पाकळ्यांचं सजावट केली. त्यानंतर पाट घेतला, पाटावरती छान असा मस्त चौरंग होता छोटासा, त्यावरती छान असं ताट ठेवलं. ताटावरती मस्त फुलांनी डेकोरेट करून घेतलं. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने डेकोरेट करू शकतात किंवा सिंपल पद्धतीने सुद्धा पूजा करू शकतात. आणि त्यानंतर बघा, सगळ्यात आधी पूजा करण्याच्या अगोदर म्हणजे बेलाचं पान मी ठेवलेलं आहे महादेवांच्या, जिथे आपण महादेवांची पिंड ठेवणार आहोत त्याच्या खालती मी महादेवाचं बेलाचं पान ठेवलेलं आहे. फुलांनी साईडनी छान सजावट करून घेतली आहे. महादेवांना व्हाईट फुलं खूप आवडतात, त्यामुळे सफेद फुलं साईडनी सजावट केली. खाली गुलाबाची फुलं ठेवलेली आहेत. त्यानंतर महादेवांना अष्टगंध लावून घेतला, अष्टगंधाचा टिळा लावलेला आहे. त्यानंतर भस्म खूप आवडतो तर भस्मसुद्धा लावलेला आहे. त्यानंतर परत एकदा फुलांनी सजावट केली आणि आपल्याला म्हणजे महादेवाच्या पिंडीवरती आपल्याला काही म्हणजे व्हायचं आहे तर ते म्हणजे दक्षिणा. त्यानंतर बघा, काळी उडदाची डाळ, त्यानंतर लाल मसूरची डाळ, गहू, तांदूळ, काळी तीळ, त्यानंतर हिरवे मूग असं आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि महादेवांच्या म्हणजे हे अर्पण केल्याने आपल्या काही म्हणजे प्रत्येक म्हणजे जितकं आपण व्हायला आहे त्याच्या मागे काही शास्त्र आहेत, तर ते तुम्हाला यूट्यूबवरती डिटेल्समध्ये भेटून जाईल. हे जे आपण महादेवाच्या पिंडीवरती अर्पण केलेलं आहे त्यामुळे आपल्या इच्छा पूर्ण होतील. जे आपल्याला काही दोष लागलेले आहेत, कर्ज झालेलं असेल किंवा काही तुमच्या म्हणजे मुलांचं काही समस्या असेल ते सुद्धा या गोष्टींमुळे सॉल्व्ह होऊन जाईल. माळ जपण्याची जी माळ होती तिचीसुद्धा पूजा करून घेतली. फळं ठेवलेले आहेत, फळांचीसुद्धा फळं ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जे फळं असतील तुम्ही ते ठेवायचे आहेत. त्यानंतर मस्त महादेवांचा जो म्हणजे डमरू आहे त्याचीसुद्धा छान पूजा करून घेतली आणि मग साईडने छान अशी रांगोळी काढून घेणार आहेत. रांगोळी अगदी सिंपल पद्धतीने मी काढणार आहेत. त्यानंतर अशी सिंपल अशी रांगोळी काढून घेतली, हळदी कुंकू वाहून घेतलं, तांदूळ. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने पूजा करू शकतात. त्यानंतर पुढचं म्हणजे शिवलीला अमृत, त्याचीसुद्धा छान अशी पूजा करून घेतली, फूल वाहिलं आणि मग मी शिवलीला अमृत म्हणजे 11वा अध्याय वाचणार आहेत आज. तर 11वा अध्याय वाचण्या अगोदर मी अगरबत्ती आणि धूप लावलेलं आहेत, म्हणजे छान पूजा करताना सुद्धा प्रसन्न वाटतं. आणि पूजेला सुरुवात केली, अध्याय वाचायला सुरुवात केलेली आहे. तर मी आज साडी घातलेली आहे, व्हाईट कलरची साडी आज घातलेली आहेत. तर पूजा मी 11वा अध्याय वाचणार आहेत. 11वा अध्याय वाचताना मी 11वा अध्याय वाचताना त्याची पोथी वाचून घेतलेली आहेत. एकीकडे छान अशी पूजा चालू होती. अध्याय वाचून झाल्यानंतर अध्याय वाचायला मला अर्धा तास लागलेला होता. अर्धा तास झाल्यानंतर मी छान माळ जप केलेली आहेत. तर ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम असं म्हणूनसुद्धा तुम्ही माळ जप करू शकतात. तर मी एकदा माळ जप केलेला आहे, तुम्ही 11 वेळासुद्धा करू शकता तुमच्याकडे टाईम असेल तर. त्यानंतर मस्त अशी आरती करून घेतलेली आहेत, गणपतीची, शंकराची आरती करून घेतलेली आहे. त्यानंतर कापूर लावून परत एकदा कापराची आरती करून घेतलेली आहेत. तर अशा पद्धतीने मी पूजा केलेली आहेत आणि तुम्हीसुद्धा अशीच पूजा केलेली आहेत का मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर माझी इथे पूजा आता झालेली होती. तर त्यानंतर मी डमरू वाजवला होता आणि बघा खूप छान प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तर पूजा दाखवते आता. तर माझी आजची पूजा कशी वाटली, तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने पूजा केली असेल आणि केली असेल तर मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आज महाशिवरात्री आहे तर तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा परत एकदा. आणि त्यानंतर मी आता रात्री म्हणजे आज आम्ही मंदिरात जाणार आहोत, त्याचा पण मी व्हिडिओ शूट करून तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत कुठे कुठे जाऊन आलो आम्ही. आणि I hope तुम्हीसुद्धा गेलेले असतील. तर आज मंदिरामध्ये सुद्धा खूप गर्दी असेल तरीसुद्धा म्हणजे जायचं आहेच. आणि उद्या तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहेत मी कोणत्या मंदिरामध्ये गेलेली होती. तर भेटते आता मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.